नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत आमरस रेसिपी. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आमरस बनवण्यासाठी मी इथे 3 पिकलेले आंबे घेतले आहेत. असे आपल्याला चांगले आंबे घ्यायचे आहेत. तर आता आपण पहिलं काय करणार आहोत, हे आंबे आपल्याला असे दाबून घ्यायचे आहेत. त्याने कसं ना रस व्यवस्थित सर्व निघतो. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊ. एकदम पटकन आणि इझी निघतो रस. अशा प्रकारे आपल्याला हे सर्व काढून घ्यायचं आहे. दुसरा पण आपण काढून घेऊ. अशा प्रकारे आपण सर्व रस काढून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण हा आंब्याचा सर्व पल्प काढून घेतला आहे. हा बघा, आंबे हे चांगले आहे, पिकलेले आहेत आणि गोड आहेत, त्याच्यामुळे त्याचा कलर सुद्धा बघा खूप छान आलेला आहे. आता आपण हे मिक्सरमधून याची प्युरी करून घेणार आहोत. म्हणजे जिथे जिथे या गुठळ्या वगैरे आहेत ना, असे आपण मिक्सरमधून याची प्युरी मस्तपैकी अशी स्मूथ अशी करून घेऊ. मी थोडं थोडं करून अशा प्रकारे आपण मिक्सरमधून ही प्युरी करून घेतली आहे. आता आपण गॅस चालू करणार आहोत. तर इथे आपण पॅन गरम करत ठेवला आहे. आता आपण जी प्युरी बनवली आहे ती आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. तर ही प्युरी आपल्याला चांगली अशी शिजून घ्यायची आहे. जोपर्यंत आंब्यांचा वास आहे तो जात नाही तोपर्यंत आपल्याला ही प्युरी मिक्स करून घ्यायची. ह्याच्यामध्ये मध्ये मध्ये कुठेतरी गुठल्या दिसत आहेत, त्या मी काढते. राहिली तरी काही हरकत नाही, पण ते आपण काढून घेऊ. तर ही आपल्याला व्यवस्थित अशी शिजून घ्यायची.
हे बघा, हे आता आपलं थोडासा कलर पण चेंज झालेला आहे. आता आपण हे 3 आंबे घेतलेले पिकलेले, यात आपण ही अर्धी वाटी साखर टाकली. ही पण आपल्याला अशी मिक्स करून घ्यायची. हा आमरस आपण स्टोअर करून ठेवला एक वर्षभरासाठी तरी पण हा राहतो. काही साखर आपण पूर्णपणे विरघळून घेणार आहोत. हे बघा, आता आपण यामध्ये टाकणार आहोत, इथे मी वेलची घेतली आहे एक अर्धा चमचा, आणि यात आपण टाकणार आहोत थोडंसं जायफळ खिसून टाकणार आहोत. जायफळ ना त्याचा वास खूप छान असतो आणि ते पोटासाठी सुद्धा चांगलं असतं, त्याच्यामुळे आपण एक पाव चमचा जायफळ खिसून टाकणार आहोत. वास सुद्धा छान येतो. त्याचा आता कलर चेंज होत चाललेला आहे. पण आता मस्तपैकी हा मिक्स करून घेऊया. हे बघा, आता इथे आपला आमरस हा होत चालला आहे, म्हणजे ऑलमोस्ट झालेलाच आहे आता. एरवी आपण आमरस नुसता मिक्सरमधून फिरून तो आपण खातो, पण हा जर आपल्याला तुम्हाला जर ठेवायचा असेल स्टोअर करून तर हे असं करायचं, म्हणजे हा टिकतो. तर हे बघा, हे आता आमरस आपला झालेला आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. तर इथे आपला आमरस झालेला आहे. हा मी पूर्णपणे थंड करून घेतला आहे. आता आपण काय करणार आहोत, एक स्वच्छ अशी धुतलेली, पुसून घेतलेली मी इथे एक बरणी घेतलेली आहे आणि आपण हा याच्यामध्ये ओतणार आहोत. आपल्याला जर हा स्टोअर करून ठेवायचा असेल तर अशा प्रकारे आपण करायचा आहे. हा अगदी वर्षभर तुम्ही खाऊ शकता, चपातीसोबत वगैरे छान लागतो, चपातीसोबत, पुरीसोबत. तर अशा प्रकारे आपण हा फ्रीजरमध्ये ठेवू शकता, फ्रीजमध्ये पण राहू शकतो. तर अशा प्रकारे इथे आपला हा आमरस इथे तयार झाला आहे. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.